नमस्कार मंडळी, चला तर मी आज बनवणार आहे झटपट रवा आप्पे. त्यासाठी मी 2 वाटी रवा घेणार आहे, वाटी दही टाकूया. याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. 10 मिनिटं आपण याला झाकून ठेवूया. या सगळ्या भाज्या आपण कट करून घेणार आहे. 10 मिनिट झालेले आहे. आता आपण भाज्या टाकून घेऊया. खूप साऱ्या भाज्या टाकलेल्या आहेत. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण सोडून देऊया हे. 2 मिनिटासाठी आपण झाकून ठेवूया. हे बघा, आपण आप्पे पलटून घेऊया. सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला असे भाजून घ्यायचे आहेत आप्पे. छान आप्पे आपले तयार झालेले आहेत. तयार झालेले आहेत आता आप्पे काढून घेऊया प्लेटमध्ये. तयार आहेत आपले झटपट रवा आप्पे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.